का करताय सुमित्रा?
हे दरण गारत हाव, स्वयंपाक करायचा आहे न जायचं आहे वावरात.
हो
हो, तर वरण कन्या बनवतो बालकचा आणि पोळ्या बनवतो.
हो हो
तर अकरा वाजता बाया निघते ना, पटपट कामं करा लागते.
बरोबर आहे ना.
हो, मग बाया आल्या का काही थांबत नाही, आवाज देते ना, रस्ता धरते.
हो.
मग गडबड होते मलेच जाले.
कन्या कन्या म्हणते त्या दिवशी आणलेलं का ते?
हो. हो, गाराले काही भेटलंच नाही, तसंच होतं. आता गारतो न कन्या भरून देतो, डब्यात भरून राहिलेल्या कन्या भरून ठेवून देतो.
काल गेलती ना चंद्रपूरले?
हो, तर काल चंद्रपूरला गेली म्हणूनच मला वेळ नाही भेटला काही करायला.
त्यानं हां, आता आज गाडता आता.
हो.
मस्त वाटते मित्रांनो कन्या. आम्ही व्हिडिओ सुद्धा काढला होता कन्याचा. कन्या वरण, कन्यासोबत आपण काही खाऊ शकतो, चांगल्या लागते. व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन पहा, आपल्या चॅनलवर आहे तो व्हिडिओ. आज सुद्धा सुमित्रा आता हे गाडते थोडंसं आणि कन्या बनवते. मस्त आमचं जेवण होणार आहे.
वरण ना कन्या खाली इतकी मजा येते का खूप, कसं टुपट टुपट लागते.
आत्ताच माझा मुलगा गेला मित्रांनो गावाकडे, मोठा मुलगा गेला मुक्काम करून म्हणलं तर हरभरा काढायचा म्हणजे तिकडे म्हणे हरभरा. रात्रभर तिकडले घरी होता, कॅमेऱ्यासमोर यायला पाहत नाही. <laughs> तर काय म्हणा सांगा आता, माझे कोणतेच नातेवाईक येत नाही कॅमेऱ्यासमोर, काय वाटते मला माहीत नाही, तर तुम्हीच सांगा आता ते भानगड.
हम्म.
तर थोडंसं आपल्याला दुःख वाटतं या गोष्टीचं, कारण आपले नातेवाईक आपल्याला साथ देत नाही जीवनामध्ये, सपोर्ट नाही करत कोण.
म्हणून आपल्याला परके लोक साथ देते, पण आपले स्वतःचे असून काही
मग तुमच्यासारखे परके लोक साथ देते आहे, आमच्या नात्यातले आहे साथ देणारे, दोन बहिणी आहे माझ्या साथ देणाऱ्या.
काही काही नाही देत.
आणि मग सख्या बहिणी काही लागणार तर कामाच्या नाही, सख्या बहिणी काही कामाच्या नाही आणि काही सख्खे कामाचे नाही, पण चुलत कामाचे आहे आपले थोडेसे आहे. आपली एक चुलत बहीण भद्रावतीला आहे, ते कशी आपलं बोलणं चालणं सहाय्य, आर्थिक सहाय्य असो का कोणते सहाय्य असो, कसंही करत राहते आपल्याला. एक मनीतली बहीण आहे, ते आपल्याला कोणतं ना कोणतं देतच राहते. पण सख्या बहिणी काही आपल्याला काहीच देत नाही, कोणतं लोणी देत नाही, कोणतं दूध देत नाही, कोणतं तूप देत नाही, कोणते तांदूळ देत नाही. आमच्या गावात आणून इक लागतं, इकते लागतं आणि आमच्या लग्नाचा जवळ ठेवते.
पाच सहा क्विंटल तांदूळ आणून विकली त्यानं, पण आम्हाला एक पायलीभर तांदूळ नाही दिले.
मग फक्त लहान भावाला देते, लहान भावाला देते फक्त, ते आम्हाला नाही देत.
तर आता आम्ही म्हणतो आता नाही देव, मी आपल्या भावाच्या घरून आणतो तांदूळ, माझ्या भावाच्या घरी आहेत.
आता आता मीच लग्न केलं तर भोगून कठीण नोकरी पाच वर्षे केली, कठीण नोकरी पाच वर्षे गेली. पाच वर्षाचा पैसा हुंडी दिली बहिणीले. पाच वर्षाचा पैसा खर्च करून लग्न केलं मी. सहज भोगला दुनियाच्या पलीकडला. पाच पाच दिवसाचं काम करो, कठीण काम केलं, लग्न केलं. आता शेती नाही वाहिली म्हणून मी बरोबर नाही केलं, पण मला बरोबरसारखाच खर्च आलाच यावर्षी. मला वीस हजार मला खर्च आहे यावर्षी. प्रेझेंट घ्यायला मला घ्यायला लागलं वीस हजाराचं प्रेझेंट. नवरीची शेती वाहिली मी यावर्षी. आता ते आता बैल विकतो म्हणताय खांबत. आता यावर्षी पुन्हा शेती कशी होते का, पैसा काही जवळ जात नाही. खराब आता कंडिशन यावर्षी होणार आहे. ये रे माझ्या मागले याप्रमाणे. इस्त्यातून निघलं आणि फुफाट्यात घुसलं, असं माझी आता कंडिशन होणार आहे यावर्षी. इस्तपातून निघलं, फुफाट्यात घातलं, असं आता आहे आता यावर्षी माझं जीवन. आता आता कसं आहे, जसं जीवन आहे तसंच भोगावं लागते आता. लहानपणापासून मला दुःख सहन करायची सवयच लागून गेली. कष्ट करून मला काही फायदा मिळालाच नाही. मी खूप कष्ट केले, पण कष्ट करून मला कोणाची साथही नाही भेटली आणि चार शब्द मला तिकडे कोणाचे ऐकायला नाही भेटले. आर्थिक सपोर्टही नाही भेटला आणि कोणताच सपोर्ट नाही भेटला जीवनामध्ये मला कोणताच. आणि मग जे मी कष्ट केले त्या कष्ट केलेले मी ज्या वस्तू घेतल्या, ज्या वस्तू बांधल्या, मी घर बांधलं तिकडलं, ते मला नाही भेटलं. बघा आता मित्रांनो, तर मला यूट्यूब चॅनल खराब करून मला हे खोली भरायला लागली. त्रास भोगून जीवनामध्ये ही खोली भरायला लागली मला. त्रास भोगून पोटाने खिळ्या मारला. लहानपणापासून काही नाही खाल्लं मी, मनाच्या इच्छा मारल्या.
आमचं टाकव्याचं घर होतं तर एवढाले मोठे साप धसते आमच्या घरात, एवढाले साप.
मग पंधरा वर्ष पंधरा वर्ष कठीण काळ काढला. अंगावर साप चढे, अनेक गोष्टी सहन केल्या मी जीवनामध्ये. मग
उंदराच्या मागं साप ये, एवढाले मोठी ठोकर. एकदा अशी पाणी याचं गुंड घेऊन आली मी बाहेरून.
खराब काळ काढला.
आता तेव्हा आम्हाला लई दुरून पाणी आणायला लागे, तर गुंड घेऊन आली तर असा सिद्धा लग्ग झाला, असा सिद्धा लग्ग झाला ना, मला थरथर थरथर कापू मी त्या साप पाहून.
मग खालच्या भागात होता बेड बुडून. आणि तिथं असं पण एक डाव माझ्या अंगावर आला होता छातीवर. झोपत होतो रात्री, तेव्हा कुळावरून साप खाली घसरला. म्हणजे त्याला मी मच्छरदाणी लावून झोपो, मला माहीत होतं का येते साप बाबा येते म्हणून. मच्छरदाणी लावून झोपोच पहिलं आम्ही. मच्छरदाणीहून साप घसरला माझ्या छातीवर आला. मला तेव्हा झोप लागे नाही रात्रभर, कारण तर मी आजपर्यंत खूप ताण तणाव सहन केला मी जीवनामध्ये. मला जास्त झोपही आताही लागत नाही. हेच गोष्टी मला चालते. मी कधी मग पुढे जाईन, कधी पुढे जाईन जीवनामध्ये, हेच मी रात्रभर गोष्ट सोचतो. तर मी तसं होतो सोचत, तर अनायसे घसून घसून माझ्या छातीवर आला आणि म्हटलं हे साप आला म्हटलं. मी तसं त्याला ढकलून तिकडं फडकन आवाज झाला. सुमित्राला सांगितलं, आता याचा साप आल आलता म्हटलं. तर सुमित्राने बरं वागलं म्हणे म्हणे आता तो साप कोणता मला माहीत नाही, पण लई जाड साप होता, नाग हो का धामण हो का कोणता मला माहीत नाही. अशा अनेक हालअवस्था सहन केल्या, पण समाजात मान सन्मान भेटला तर नाही, पण आपल्या नातेवाईकाचाही भेटला नाही सपोर्ट कोण्या गोष्टीचा. मी लेखक असून मागालो जीवनामध्ये. मग एवढे घरदार बांधले, मला काही घरदार नाही भेटले. ज्यानं कष्ट नाही केले जास्त त्यालाच भेटला फायदा, ज्यानं कष्ट केले त्याला काहीच नाही भेटला, धतुरा भेटला त्याला. अशी आता जीवन जाते मित्रांनो. चांगल्या माणसाला देव साथ देत नाही. देव साथ देत मला माहीत नाही. समाजामुळेच माणूस चांगला माणूस मागं येते, मग घरच्या असो का दारच्या असो. अशी आता गोष्ट आहे. आता अनेक गोष्टी झाल्या जीवनामधले, का सांगा तुम्हाला आता.
हे झालं असेल ना, आणखी जा. ते काय पेटवतो?
अशी आता का म्हणा आता तुमची तुमच्या साथीवर आपलं हे जीवन आता थोडंसं तग धरून आहे आता मी. कोणी नाही साथ दिली पण तुम्ही मला साथ दिली, अशीच साथ देत राहा मला. सांगा आता.